भालचंद्र भोईर बदलापूर परिसरातील एक प्रभावी समाजसेवक आहे. भालचंद्र प्रतिष्ठानचे संस्थापक आहेत. त्यांनी प्रभागातील महिलांमध्ये विशेष लोकप्रियता मिळालेली आहे. रक्षाबंधनच्या दिवशीची महिलाच्या प्रती असलेली भावना लोकांमध्ये चांगलीच पोहोचली आहे. राजकीयदृष्ट्या आणि त्यांची भूमिका स्थानिक पातळीवर महत्त्वाची आहे. भालचंद्र भोईर आणि मनीषा भालचंद्र भोईर यांच्या प्रभागातील नागरिकांसाठी नेहमी सक्रिय असतात आणि विविध प्रकारे मदत करतात. त्यामुळे त्यांनी स्थानिक पातळीवर आपलं काम करत आहेत. भालचंद्र प्रतिष्ठानच्या मार्फत समाजासाठी विविध उपयुक्त कार्यक्रम राबविले जातात, जेणेकरून प्रभागातील नागरिकांचा सर्वांगीण विकास होऊ शकेल. हे कार्यक्रम सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक आहे, ज्यामुळे स्थानिक समाजाला मदत मिळते. दरवर्षी महिला त्यांच्या इथे राखी बांधण्यासाठी येतात. आपल्या आलेल्या बहिणीला भालचंद्र भोईर भेटवस्तू देतात. यावेळी मोठ्या संख्येने महिला भालचंद्र भोईर यांच्या निवासस्थानी उपस्थित होत्या. The bureau report, Indian TV news.